नमस्कार. वर्णमालेतील नेहमी चुकीचा उच्चार केलं जाणार हे एक अक्षर. अनेक विद्यार्थी, शिक्षक या अक्षराचा त्र, य, ज्ञ या पद्धतीनं उच्चार करताना दिसून येतात. पण या अक्षराचा योग्य उच्चार कसा आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
जर आपल्याला या अक्षराचा उच्चार समजून घ्यायचा असेल तर आपल्याला ही पूर्ण सारणी समजून घेणं आवश्यक आहे. ती सारणी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. हे सगळी मुळाक्षर आहेत. आपण आजपर्यंत उजळणीमध्ये, अंकल्पीमध्ये, पहिलीमध्ये याच क्रमाने ही सगळे अक्षरं शिकत आलेलो आहे. क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म या पद्धतीनं आपण शिकतो. पण बऱ्याचदा अनेक शिक्षकांकडून ह्याला य म्हटलं जातं किंवा त्र म्हटलं जातं, असा चुकीचा उच्चार होतो. त्यामुळे मलाही वाटलं की या अक्षरांवरती आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवावा, त्याचा उच्चार कुठे, कधी आणि कसा केला जातो हे या सारणीच्या माध्यमातून तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. थोडंसं आपण खालून बघूया. हा जो गट आहे प, फ, ब, भ आणि म, हे जे शेवटचे अक्षर आहेत त्या अक्षरांना अनुनासिक म्हटलं जातं. म्हणजे अनुस्वाराचा जो आवाज आहे त्या आवाजाला हे अनुनासिक असं म्हटलं जातं. आणि त्या त्या गटातले जे अक्षर आहेत त्या अक्षरांवरतीच त्याच गटातलं अनुनासिक वापरलं जातं. उदाहरण बघूयात. मराठीत आणि संस्कृतमध्ये लिहिण्याच्या दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत. मराठीमध्ये डायरेक्ट अनुस्वार दिला जातो आणि संस्कृतमध्ये त्याच्याऐवजी डायरेक्ट अनुनासिक वापरलं जातं. तिथे अनुस्वार लिहिला जात नाही. मग या अनुस्वाराचा आवाज या अक्षरावरती अवलंबून आहे. अंत्य अक्षर म्हणजे शेवटचं अक्षर कोणतं आहे, हा शेवटचं अक्षर प आहे आणि प च्या गटातलं अनुनासिक कोणतं आहे, म आहे. तर इथे या अनुस्वाराचा आवाज मराठीत लिहिताना आपण अनुस्वार देतो, पण संस्कृतमध्ये लिहित असताना त्या अनुस्वाराच्या ऐवजी डायरेक्ट अनुनासिक वापरलं जातं. दुसरा बघूयात उदाहरण आपण, आंबा. आंबा, इथे अनुस्वार देतो आपण. शेवटचं अक्षर कोणतं आहे, ब, आणि ब च्या गटातलं जे अनुनासिक आहे तो म आहे. मग या अनुस्वाराचा आवाज म असा येतो. मग संस्कृतमध्ये आंबा हा शब्द लिहायचा असेल तर तो या पद्धतीनं लिहिला जातो, आंबा.
आंबा. मराठीमध्ये आपण थोडेसे बदल केले. संस्कृतची पद्धत बदलून आपण मराठीमध्ये अनुस्वार आणलेले आहेत, त्यामुळे संस्कृतमध्ये अनुनासिक वापरून डायरेक्ट लिहिलं जातं, ते मराठीमध्ये लिहिलं जात नाही. वर बघूयात आता. इथे आपण या गटातलं घेऊयात, एखादा शब्द बघूयात की संत किंवा पंत. पंत हा शब्द लिहिला मी. शेवटचं अक्षर आहे त आणि इथे अनुस्वार दिलाय आपण, तर त्या अनुस्वाराचा आवाज हा न असाच येणार आहे. मग संस्कृतमध्ये लिहिताना तो पंत पंत या पद्धतीने लिहिला जातो. दुसरा एक शब्द बघूया, धंदा. The आहे, दच्या गटातलंच अनुनासिक न आहे, म्हणून या अनुस्वाराचा आवाज हा न असा केला जातो. तिथे आपण पंत म्हणत नाही किंवा धम दा म्हणत नाही, तिथे नचाच आवाज येतो, कारण या अक्षरावरती त्या अनुस्वाराचा आवाज अवलंबून असतो. मग इथे संस्कृतमध्ये लिहित असताना डायरेक्ट अनुनासिक अर्ध लिहून तो शब्द लिहिला जातो, धंदा. तशाच पद्धतीने वरही बघूया, थंड, थंड. ह्या नचा आवाज हा न अनुनासिक वापरून केला जातो. थंड संस्कृतमध्ये या पद्धतीने लिहिला जातो, कारण ड हा डच्या गटातलं जे अनुनासिक आहे ते वापरलं जातं. घंटा, घंटा. टच्या गटातला अनुनासिक न आहे, म्हणून या अनुस्वाराचा आवाज न असा होतो. संस्कृतमध्ये तोच शब्द या पद्धतीनं लिहिला जातो, घंटा. संस्कृतमध्ये अनुस्वार दिला जात नाही. तसंच या गटामध्ये काही शब्द आहेत, चिंच, चिंच, आणि त्या अनुस्वाराचा आवाज आता तुम्हाला सांगता येईल. आणि संस्कृतमध्ये लिहिताना डायरेक्ट अनुनासिक वापरून तो शब्द लिहिला जातो, चिंच, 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 चिंच. पंच, पंच, अन असा आवाज येतो. या अक्षराचा आवाज आहे अन. पंच, चिंच, पंच. संस्कृतमध्ये लिहिताना तो या पद्धतीनं लिहिला जातो, पंच. कांचन, कांचन किंवा झांज, झांज. मराठीमध्ये अनुस्वार दिला जातो, पण त्याचा आवाज जो आहे तो या अक्षराचा आहे. खालची जी अक्षरं आहेत ती प्रत्यक्ष आपल्याला वेगवेगळ्या शब्दामध्ये वापरता येतात, पण ह्याचा उपयोग संस्कृत सोडला तर इतर ठिकाणी कुठेच नाहीये. तो केवळ अनुनासिक म्हणूनच राहिलेला आहे. पण इथे जर आपण बघितलं, ह्याचा उच्चार बाण मध्ये प्रत्यक्ष स्वरूपात केला जातो. ह्याही अक्षराचा उच्चार नळ मध्ये न हा प्रत्यक्ष वापरला जातो. मगर मध्ये अनुनासिक म्हणून नाही, पण एक सेपरेट मुळाक्षर म्हणून ते वापरलं जातं. मचा तिथे उच्चार होतो, तिथे अनुनासिक म्हणून नाही वापरलं जात. पण तसा ह्याचा सेपरेट उपयोग कुठेच नाही होत, म्हणून ते मराठीतून थोडंसं कालबाह्य झालं. त्यामुळं अनेकांना त्याचा उच्चारच माहीत नाहीये. आणि त्यामुळं इथे आत्ता आपण या अनुस्वाराचा आवाज जो आहे तो अंग असा आहे आणि हे अनुनासिक आहे अंग. चिंच, पंच, झांज. संस्कृतमध्ये आजही याच पद्धतीनं ही अनुनासिक वापरून अनुस्वाराचे शब्द लिहिले जातात. तसं वरतीही आपल्याला ह्याच्या संदर्भात फक्त वाङ्मय हा शब्द एक माहिती आहे आणि तोही मूळ संस्कृत शब्द आहे वाङ्मय. आपल्याकडे यालाच पर्याय म्हणून साहित्य शब्द आहे. मग वाङ्मय हा शब्द खरं तर मराठीवर ते आपसुकच आलेलं ओझं आहे, तो नसता वापरला असता तरी चालला असता, ह्याची गरज नव्हती, हे वापरण्याची काही गरज नव्हती. आपल्याकडे पर्याय शब्द आहे वाङ्मय, त्याला पर्याय शब्द आहे साहित्य, पण हा संस्कृत शब्द आहे म्हणून तो या पद्धतीने वापरला जातो वाङ्मय. आता तो गशी रिलेटेड आहे म्हणून इथे वापरला जातो. मग हे दुसरीकडे कुठे वापरलं जातं अजून? आपल्याला हा एकच शब्द माहिती आहे. मराठीमध्ये पंख हा शब्द आहे, तिथे अनुस्वार देतो, पण संस्कृतमध्ये लिहिताना ह्या ख ज्या गटातला आहे तो अनुनासिक वापरला जातो. पंख संस्कृतमध्ये अशा पद्धतीनं लिहिला जातो. कंक, गंगा, मराठीत गंगा हा शब्द अनुस्वार देऊन लिहिला तर संस्कृतमध्ये तोच शब्द अनुनासिक वापरून लिहिला जातो, गंगा.
अशा पद्धतीनं या अक्षराचा जो आवाज आहे तो आता तुमच्या लक्षात आला असेल. तर तो येत नसेल तर हे शब्द उच्चारून बघायचे. चिंच, पंच ह्या गटातला कुठलाही शब्द अंत्य अक्षर म्हणजे शेवटी ह्या गटातलं अक्षर आलं पाहिजे. आलं तर त्यावेळेला हे अनुनासिकाचा आवाज त्या पद्धतीने आपल्याला लक्षात येतो. पंच, झांज, अन असा आवाज येतो आणि ह्याचाही उच्चार पंख सेम उच्चार आहेत दोन्हीचे, थोडाफार बदल आहे. पुढच्या अक्षरानुसार त्या अनुनासिकाचा आवाजात थोडासा बदल होतो, पण जवळपास सारखे उच्चार आहेत. अंग सारखा आवाज येतो, अंग अंग अंग. ओके, तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.